नमस्कार मित्रांनो, पॅन कार्ड हा महत्त्वाचा दस्तऐवज आहे. ते अचानक हरवलं तर मोठी अडचण येऊ शकते. पॅन कार्ड हे फाटलं किंवा खराब झालं असेल तर आपल्याला आर्थिक व्यवहार करताना खूप मोठी अडचण येते. त्याचबरोबर आपल्या पॅन कार्डमध्ये जर काही करेक्शन असेल तर ते करेक्शन कसे करायचे, म्हणजेच दुरुस्ती कशा प्रकारे करायची आणि ही दुरुस्ती तुम्ही घर बसल्या करू शकता. मग ती कशी करायची तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर जर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हास प्राप्त होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगलवर सर्च इंजिन बारवर यायचं आहे. सर्च इंजिन बारवर आल्यानंतर pan.utitsl.com PAN online ही जी वेबसाईट आहे. आता मित्रांनो, ही वेबसाईट तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ओपन करायची आहे. ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीनं या वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता मित्रांनो, इथं प्रथमतः तुम्हाला फिजिकल <clears throat> जे पॅन कार्ड आहे इथं ऑप्शन क्लिक झालेला दिसेल. आता आपण इथं फिजिकलही आपण मागणार आहोत, म्हणजे पत्त्यावर तुमच्या घरी येणार आहेत. आता मित्रांनो, यानंतर खाली इथं चौकोन जो बॉक्स दिसतो त्यावर आधार बेस eKYC आपण म्हटलेलं आहे. eKYC <clears throat> म्हणजे काय, तर तुमचं जे आधार आहे ते आधारमध्ये eKYC पूर्ण सहज झालेली आहे किंवा त्या आधारवर तुमचा आधारचा रहिवासी जो पत्ता आहे त्या पत्त्यावर तुम्हाला हे जे पॅन कार्ड आहे ते पॅन कार्ड येऊ शकतं. म्हणजे तुमचं आधार आणि पॅन हे अपडेट आहे. तर पहिल्या क्रमांकाचा जो काही क्रायटेरिया आहे तो क्रायटेरिया तुम्ही काय करायचा आहे, क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर इथं दुसरं sign using Aadhaar based in application done has Aadhaar be sign. आता तुमच्या आधारला तुमचं ई साईन जर जोडलेलं असेल तर तुम्ही 2 नंबरचा पर्याय जोडू शकता. मित्रांनो, तुम्हाला इथं पहिला जो काही क्रमांक आहे तो तुम्हाला इथून निवडायचा आहे. तुम्ही जर इथं प्रश्नचिन्हावर क्लिक केलं तर मग तुम्हाला इथं बरीचशी माहिती इथं मिळून जाईल की application apply PAN card using paperless feature, म्हणजे तुम्ही आधारचा जो ऑप्शन आहे तो ऑप्शन निवडला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट हे अपलोड करावे लागणार नाहीत, फोटो देखील तुम्हाला अपलोड करावा लागणार नाहीत, कारण तुमची जी काही आधार कार्डची जी माहिती आहे ती आधार कार्डची माहिती तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात पॅन कार्डवर घेतली जाईल. मग यासाठी तुमचं जे आधार कार्ड आहे त्या आधार कार्डवर कोणतीही चुकलेली माहिती नसावी, जसं की तुमच्या नावातील स्पेलिंग असेल ते स्पेलिंग चुकता कामा नये. जर तुमच्या आधार कार्डवरची जर चांगली माहिती, बरोबर माहिती असेल तरच तुम्ही हा ऑप्शन निवडायचा आहे. अन्यथा तुमच्या आधार कार्डवरलं तुमचं नाव जर चुकीचं असेल आणि तुम्ही पॅन कार्ड दुरुस्तीला घेत असेल तर ती चुकीचीच माहिती येणार मित्रांनो. त्यासाठी हा ऑप्शन तुम्ही निवडायचा नाही. जर तुमचं आधारावरली माहिती खरी असेल आणि सत्य असेल किंवा त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची दुरुस्ती नसेल तरच तुम्ही हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता काय करायचं आहे, खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं परमनंट अकाउंट नंबर म्हणजेच तुमचा पॅन नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तुमचा जो काही पॅन नंबर असेल तो न चुकता, जसं कॅपिटलमध्ये तर कॅपिटल, स्मॉलमध्ये तर स्मॉलमध्ये असेल तर तुम्हाला तो आहे तसं तुम्हाला टाकायचा आहे. पॅन नंबर टाकून झाल्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं पॅन कार्ड मोड कशा प्रकारे पाहिजे, फिजिकल पॅन कार्ड आणि ई पॅन कार्ड म्हणजे दोन्ही प्रकार पाहिजे का नुसता ई आणि फिजिकल पॅन कार्ड डिस्पॅच पाहिजे. तर मित्रांनो इथं बोथ फिजिकल पॅन कार्ड असा ऑप्शन निवडायचा आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला इथं तुमचा PRN number sorry PAN number तुम्हाला विचारेल, तो पॅन नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. परत पॅन नंबर टाकून झाल्यानंतर मित्रांनो खाली ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर इथं परत बोथ फिजिकल या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि सबमिट डाटावर क्लिक करायचं आहे. सबमिट डाटावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पॅन कार्डवरली सर्व माहिती मित्रांनो इथं दाखवली जाईल. जसे की रेफरन्स नंबर तुम्हाला अगोदर दाखवला जाईल. तर तुम्ही इथं काय करायचं आहे, ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता तुमच्या नावामध्ये जर बदल असेल तर तुम्ही इथं नावामध्ये चेक बॉक्स करू शकता. जर तुमच्या वडिलांच्या नावामध्ये बदल असेल तर तुम्ही ते बदल करायचे. म्हणजे तुम्हाला जे काही बदल करायचा आहे तुमच्या पॅन कार्डमध्ये जी काही दुरुस्ती करायची आहे त्या दुरुस्तीच्या समोरचा जो चेकबॉक्स आहे तो चेकबॉक्स क्लिक करायचा आणि तुम्हाला दुरुस्ती करायची आहे. जसं की तुमची जन्मतारीख जर चुकली असेल तर या जन्मतारखेचा जो बॉक्स आहे तिथं तुम्ही क्लिक करायचं आहे आणि तुमची जी काही जन्मतारीख आहे ती जन्मतारीख तुम्हाला टाकायची आहे. अशा पद्धतीनं सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे आणि पुढं नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल. मित्रांनो सर्व माहिती भरायची आहे. सर्व माहिती भरून झाल्यानंतर इथं तुमचा जो काही पत्ता आहे तो पत्ता तुम्हाला इथं टाकायचा आहे. तुमचा पत्ता दुसरा देखील अपडेट करायचा असेल तर अतिरिक्त पत्ता देखील आवश्यक तुम्ही इथं टाकू शकता आणि पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर मित्रांनो इतर तपशील तुम्हाला भरायचा आहे. इतर तपशील तुम्ही भरल्यानंतर मग तुम्हाला कागदपत्रे अपलोड करायची केल्यानंतर डिटेल्स असं नावाचं एक पेज ओपन होईल.
सबमिट आहे.
इथं तुम्हाला फोटो मिसमॅच आणि साईन मिसमॅच याच्यावर तुम्हाला क्लिक मार्क करायचं आहे. त्याच्यानंतर मेन्शन परमनंट अकाउंट नंबर म्हणजेच पॅन नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं I V जो काही बॉक्स दिलेला आहे तिथं तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हिमसेल्फ हरसेल्फ निवडायचं आहे. त्याच्यानंतर select number of document scan म्हणजे आता तुम्ही या पॅन कार्ड आधार पॅन कार्डसोबत तुम्हाला दुरुस्ती करण्यासोबत तुम्ही रिलेटिव्ह डॉक्युमेंट कोणतं पाठवणार आहे आणि किती पाठवणार, तर एक आपण म्हणणार आहोत. त्याच्यानंतर प्लेस म्हणजे तुम्ही जिथून पॅन कार्ड अप्लाय करत आहात, म्हणजे तुम्ही तुमच्या गावातून जर पॅन अप्लाय करत असाल तर तुम्ही तुमच्या प्लेस म्हणजे गावाचं नाव टाकायचं आहे आणि इथं सर्व माहिती भरायची आहे. ही भरून झाल्यानंतर नेक्स्ट पेमेंट नेक्स्ट म्हणजे बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता मित्रांनो इथं डॉक्युमेंट अपलोड नावाचं असं पेज ओपन होईल. इथं तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही कशासाठी हे पॅन कार्ड अपलोड केलं होतं, तर करेक्शन इन नेम किंवा करेक्शन चेंज इन नेम जो काही ऑप्शन असेल तो ऑप्शन तुम्हाला इथं क्लिक करायचा आहे किंवा दर्शवायचा आहे. जर तुमच्या नावामध्ये करेक्शन करत असाल तर पहिला ऑप्शन आणि चेंज नेम म्हणजे नावामध्ये जर बदल असेल तर दुसरा. करेक्शन म्हणजे काय याचा अर्थ की तुमच्या नावामधलं स्पेलिंग चुकलं असेल किंवा नावात नाव दुरुस्ती असेल तर तुम्ही हा पहिला ऑप्शन, आणि नाव जर तुमचं चेंज झालं असेल, पूर्वी तुमचं एक नाव होतं आणि आता दुसरं नाव आहे, जसं की महिलांचं पूर्वी वडिलांचं नाव असतं आणि लग्नानंतर पतीचं नाव असतं, तर ते चेंज ऑफ नेम हा ऑप्शन निवडू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही इथं सिलेक्ट आयडेंटिटी प्रूफ यामध्ये आधार कार्ड इश्यूज हा ऑप्शन निवडू शकता. परत सिलेक्ट ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्ही आधार कार्ड निवडू शकता. त्याच्यानंतर सिलेक्ट ऑफ जन्मतारखेसाठी देखील तुम्ही आधार कार्ड निवडू शकता. त्याच्यानंतर सिलेक्ट पॅन प्रूफमध्ये तुमच्याकडे जी पॅन कॉपी आहे म्हणजे कॉपी ऑफ पॅन कार्ड हा ऑप्शन निवडू शकता. त्याच्यानंतर सिलेक्ट फादर नेमसाठी तुम्ही परत इथं कोणतं यापैकी डॉक्युमेंट निवडू शकता, जसं की दहावीचं सर्टिफिकेट असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल आणि वोटर ID असेल किंवा रेशन कार्ड असेल. तर मित्रांनो इथं मी दहावीचं मार्कलिस्ट इथं अपलोड करणार आहेत आणि मग सबमिट या बटनावर क्लिक करायचं. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल, जसे की तुम्हाला इथं पेमेंट करण्यासाठी जे सांगितलं जाईल की तुमची सर्व माहिती इथं दाखवली जाईल आणि मग तुम्हाला पेमेंट करण्यासाठीच सांगितले जाईल. तर पेमेंट ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे आणि मग तुम्हाला 50 रुपयाचं पेमेंट हे करावं लागणार आहे. आता मित्रांनो काही वेळेस त्यांचे रेट हे वाढलेले असतात, कधी कमी होतात, त्यामुळे मी मिनिमम मॅक्सिमम मी किंवा मिनिमम 50 रुपये सांगितलेले आहेत. तर 50 रुपये असतील किंवा 107 रुपये असू शकतात. त्यामुळं पेमेंट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पेमेंटचं पेज ओपन होईल. आता इथं मित्रांनो तुम्हाला इथं 107 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. इथं तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर ईमेल ID टाकायचा आहे आणि इथं जो काही गोल राऊंड आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म पेमेंट या ऑप्शनवर बटनवर प्रेस करायचं आहे. बटनवर प्रेस केल्यानंतर आता तुमच्यासमोर पेमेंट होऊन जाईल. निश्चितच मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचे पॅन कार्डची दुरुस्ती.
मित्रांनो करू
मग आता पॅन कार्ड ऑनलाईन फी भरल्यानंतर हे पॅन कार्ड तुम्हाला कशा प्रकारे मिळू शकतं? तर मित्रांनो, हे पॅन कार्ड तुम्हाला तुमच्या आधार जो आहे त्या आधाराच्या पत्त्यावर तुम्हाला येईल. तुमच्या आधारला जो काही पत्ता असेल त्या पत्त्यावर तुम्हाला हे पॅन कार्ड पोस्टानं घरी पोच. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, समजला असेल किंवा आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा.
होणार.
तर चला मग एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.